हॅलो, ऋतुजा बार, जयस्वाल बोलतोय.
जयस्वालजी, गावंडे बोलतोय. आमचे दोन टेबल बुक करा आणि ऑर्डर घ्या. दोन रॉयल स्टॅगचे खंबे, दोन चिकन हंडी, दोन फिश फ्राय, दोन मटन बिर्याणी. आणि हां, आम्ही सगळेजण 23 तारखेला 11 वाजून 36 मिनिटांनी येणार आहे.
जयस्वालजी नमस्कार, मी आतिश बोलतो आहे. आमचे तीन टेबल बुक करा, ऑर्डरसुद्धा घ्या. तीन रॉयल स्टॅगचे खंबे, दोन चिकन हंडी, दोन मटन हंडी. आम्ही 23 तारखेला 11 वाजून 36 मिनटाला येणार.
हॅलो जयस्वालजी, अग्रवाल बोलतो. आमचे तीन टेबल बुक करा. आम्ही 23 तारखेला सकाळी 11 वाजून 36 मिनिटाला येणार आहे.
मला एक गोष्ट सांगा, सगळे लोक 23 तारखेला 11 वाजून 36 मिनिटालाच येणार आहे, काही मुहूर्त आहे का?
अहो साहेब, 23 तारखेला 11 वाजून 35 मिनिटाला श्रावण संपायला.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली, बेहोश वो हो गया.